दीपक रामजी साळवे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांची भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशन अहिल्यानगर जिल्हा अध्यक्षपदी भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशनचे प्रदेशाध्यक्ष पॅन्थर ऋषीभाई पोळ यांच्या हस्ते नियुक्ती करण्यात आली. तसेच महत्त्वपूर्ण बैठक काल भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली. या बैठकीमध्ये भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशनचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पॅन्थर ऋषीभाई पोळ यांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तसेच सर्व कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी जाणून घेत त्यावर या बैठकीमध्ये विचार विनिमय करण्यात आला. सध्या काही शाळा, महाविद्यालय, कॉलेज या ठिकाणी गरीब मुला-मुलींना फीच्या नावाने वेठीस धरलं जातं. तसेच काही मुलींवर अत्याचाराच्याही घटना घडल्या आहेत. मात्र राजकीय स्टंट वापरून काही घटना दाबल्या गेल्याचा प्रकार देखील समोर आले. शाळा, महाविद्यालय या विद्यार्थ्यांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी भीम आर्मी चीफ खासदार ॲडव्होकेट भाई चंद्रशेखर आझाद आणि भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई विनय रतन सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशन काम करेल, असं प्रतिपादन यावेळी भीम आर्मीचे विद्यार्थी नेते पॅन्थर ऋषी पोळ यांनी केलं. राहुरी शहरासह जिल्ह्यात विद्यार्थी, गोरगरीब जनतेच्या सुखदुःखात कुठलाही स्वार्थ न बघता केव्हाही कुठेही अर्ध्या रात्रीला मदत करणारे निस्वार्थी आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते म्हणून दीपक साळवे यांची चर्चा होती. त्यांना युवकांचा मोठा पाठिंबा बघता या भीम आर्मी स्टुडंट्स फेडरेशनच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. या निवडीचं सर्वत्र कौतुक होताना दिसून येत आहे. त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होता. या कार्यक्रमासाठी तालुक्यामधून व जिल्ह्याभरातून आंबेडकरी चळवळीचे व भीम आर्मीचे कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती सामाजिक कार्यकर्ते व News 14चे उपसंपादक संजय जाधव यांच्या रूपाने लाभले. सदरच्या कार्यक्रमासाठी किरण साळवे, सचिन मोहपती, सचिन साळवे, दादू साळवे, कुणाल गुप्ता, हर्षद साळवे, देविदास गायकवाड, सनी साळवे, भूषण साळवे, अजय साळवे, सुशील साळवे, आदित्य साळवे, अमोल साळवे, करण साळवे, सुजित साळवे, रमेश खंडागळे, विजेंद्र गायकवाड, बंटी साळवे, गौरव साळवे, भैया कसबे, आकाश गायकवाड, सोनू गायकवाड, वैभव गुप्ता, प्रसाद पंडित, अजय दीपक साळवे, कुणाल अमृत, सलमान पठाण, महेश साळवे, अक्षय गुप्ता, स्वप्नील साळवे, बाबा साळवे, राजेश साळवे, भैया साळवे, संकेत भांबळे, विशाल साळवे, विकास मकासारे, दत्तू सोनवणे, रोशन ठाकूर, दादा जोगदंड, सादिक शेख, सौरभ जुंदरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दीपक मकासारेसह NEWS 14 Rahuri.
आज अहिल्यादेवी नगर या जिल्ह्यामध्ये भीम आर्मी स्टुडंट फेडरेशनच्या वतीने दीपकजी साळवे यांना जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांसाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करू त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी. विद्यार्थ्यांसाठी कोणीही लढा उभा करत नाही. विद्यार्थ्यांचे बरेचसे प्रश्न आहेत. सामाजिक न्याय विभागामार्फत त्यांना मिळणारी स्कॉलरशिप हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु सरकार जे आहे गेल्या अनेक वर्षांपासून त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. फेलोशिपचा मुद्दा आहे.
बार्टीच्या या संस्थेला सुद्धा आम्ही याचा जाब विचारणार आहोत आणि विद्यार्थ्यांना या परीक्षेचा याचा लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत.
आता ही जी भीम आर्मी स्टुडंट फाउंडेशन जिल्हा अहिल्यानगर ही आपले दीपक साळवे यांची निवड केली. आता अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्यामधील जेवढे माध्यमिक विद्यालय कॉलेज असतील यामध्ये तुम्ही काय करू शकता इथे आता?
आता त्यांची आज निवड झालेली आहे, त्याप्रमाणे मी त्यांना काही पुढील आदेश देतोय की जेणेकरून अहिल्यादेवी नगर जिल्ह्यामध्ये 13 तालुके आहेत, आम्ही 13 तालुक्यामध्ये कार्यकारिणीचा विस्तार करणार आहोत. तसेच जिल्ह्यामध्ये जे काही कॉलेजेस आहेत, आता आपण पाहू शकतो की राहुरीचं कृषी विद्यापीठ जे आहे महात्मा फुले, हे जागतिक दर्जाचं विद्यापीठ आहे.
बरोबर.
त्या ठिकाणी सुद्धा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. त्या ठिकाणच्या सोयीसुविधा आणि विद्यार्थ्यांना जे काही तिथून मार्गदर्शन मिळतं त्याच्यासाठी देखील आम्ही चांगला प्रयत्न करणार आहोत.
ज्या खाजगी शाळा आहेत, खाजगी कॉलेज अनुदानित आहे, त्या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी फी आकारली जाते. त्या फी बाबतीत लक्ष घालणार का तुम्ही या गोष्टीमध्ये?
त्याच्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष जे आहेत प्रत्येक शाळेमध्ये व्हिजिट करणार आहेत.
हां.
त्या शाळेचे स्ट्रक्चर याचा देखील आम्ही अभ्यास करणार आहोत. तसेच याचा अभ्यास करून आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र देणार आहोत, जेणेकरून या ज्या शिक्षण संस्था आहेत आर्थिक लूट करतात त्याच्यावरती कारवाई व्हावी आणि विद्यार्थ्यांना जे आहे चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं, हा आमचा याच्या पाठीमागचा हेतू असणार.
आत्ता जे आता प्रायव्हेट शाळा इंग्लिश मिडियम स्कूल असतील किंवा ज्या माध्यमिक विद्यालय प्रायव्हेट बी आत्ता काढल्यात आता याच्यामध्ये बऱ्याचशा ज्या स्कूल बस आहेत ह्याच्यावर केंद्र लक्षात करणार का तुम्ही? जे आबाढाबे जी विद्यार्थी असे कोंबले जातात त्याच्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी.
आता बऱ्याचशा ठिकाणी आपण पाहतोय की विद्यार्थ्यांना बसेसमध्ये कोंबलं जातं आणि त्याला बळी पडतात विद्यार्थी, त्याला कारणीभूत ठरतात ॲक्सिडेंट. त्याच्यामुळं आम्ही या वाहतुकीवरती सुद्धा नियंत्रण ठेवणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक शाळेला आम्ही पत्र देणार आहोत की तुमच्या शाळेच्या बसेस किती आहेत आणि त्या बसेसमधून येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे आणि प्रत्येक बसमध्ये त्या विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार तेवढेच विद्यार्थी बसवले गेले पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये होणारे जे ॲक्सिडेंट आहेत आणि विद्यार्थ्यांचं जे नुकसान होणार आहे ते कमी होईल.
बरोबर. ठीक. परभणी जे मोर्चामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा व्यक्ती होता, त्याची जी पोलीस चौकशी दरम्यान हा मृत्यू झाला, ह्याच्याबद्दल काय सांगता तुम्ही?
सोमनाथ सूर्यवंशी हे LLB तिसऱ्या वर्षाचे विद्यार्थी होते.
बरोबर.
ते शिक्षण घेत होते आणि त्यांची LLBची परीक्षा असल्यामुळे ते परभणी येथे आले होते आणि त्याचवेळी हा प्रकार घडला.
ओके. हां.
त्यावेळी एक समाजाचं काहीतरी देणं लागतं या हेतूनं त्यांनी त्या मोर्चामध्ये सहभाग नोंदवला, परंतु पोलीस प्रशासनाने कुठलीही चौकशी न करता त्यांना पोलीस कस्टडीमध्ये अमानुष मारहाण केली आणि त्या मारहाणीत त्यांचा मृत्यू झाला असा आमचा आरोप आहे थेट.
हां. ओके.
आणि ते सिद्ध देखील झालेले आहे त्यांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून. त्यांच्या शरीरावरती अनेक जखमा होत्या. पोलिसांना हा अधिकार मुळात दिलाच कोणी?
कारण प्रकरण न्यायालयात सुरू सुरू असताना तुम्ही एखाद्या व्यक्तीला मारहाण करताय गुराढोरासारखी, हा त्यांना नैतिक अधिकार नाही. आणि आम्ही परवा दिवशीच भीम आर्मीचे संस्थापक खासदार ॲडव्होकेट भाई चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या कुटुंबाची भेट घेतलेली आहे. आम्ही त्यांना आश्वासन देखील दिलेलं आहे की आम्ही शेवटपर्यंत न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. आणि त्या संदर्भात चंद्रशेखर आझाद यांनी येणाऱ्या 17 तारखेला परभणी ते मुंबई मंत्रालय लॉंग मार्च आम्ही नियोजन केलेलं आहे. जर आमच्या मागण्या मान्य केलेल्या नाहीत तर आम्ही तो लॉंग मार्च करणार आणि या सरकारला जाब विचारणार.